बातमी लाडक्या बहिणींसाठी आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या मुंबईमधील महिलांना शून्य टक्के दरानं एक लाखांपर्यंतचं कर्ज उपलब्ध होण्याची शक्यता सध्या तरी वर्तवली जाते. दुसरीकडे आपण जर बघितलं तर लाडक्या बहिणींना मुंबई बँक मदतीचा हात देणार आहे. लाडक्या बहिणींना नऊ टक्के व्याजदरानं देण्यात येणारा कर्ज पुरवठा शून्य टक्के व्याजदरानं मिळू शकतो. ही माहिती pravin darekar यांनी दिली. शासनाच्या चार महामंडळातील विविध योजनांमधून ही सवलत दिली जाणार आहे.
ज्या लाडक्या बहिणींना दीड हजार रुपये मिळतात, ज्यांचं अकाउंट मुंबई बँकेमध्ये आहे, त्यांच्याकरिता उद्योग व्यवसाय जर त्या करायला पुढे येत असतील तर एक लाखापर्यंत त्या ठिकाणी त्यांना कुठलंही तारण न घेता तात्काळ कर्ज देण्याची योजना आहे. आणि बँकेची नऊ टक्के व्याजदराची कर्ज योजना आहे होती. आणि जर राज्याच्या व्याज परताव्याच्या ज्या काही चार पाच योजना आहेत त्या जर या मुंबई जिल्हा बँकेच्या लाडक्या बहिणींच्या योजनेशी सांगड घातली <clears throat> तर शून्य टक्के व्याजदरात या माझ्या लाडक्या बहिणींना पैसे उपलब्ध होऊ शकतात.